Hi hello friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला तर विसरूच नका. मग आता आपली रेसिपी आता स्टार्ट करूया. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटल ओळखलंच असेल की आज मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर चला तर मग आपली रेसिपी आता आपण स्टार्ट करूया. तर तुम्ही इथं पाहत आहे की तर मी काय केले, कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये ना काजू बदाम घेतलेला आहे. साधारणपणे अर्धी अर्धी एक वाटी घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं रोस्ट करून घेतले. आणि त्याच्यामध्ये काय केले माहिती आहे का, थोडंसं अर्धा चमचा फक्त, जास्त काय टाकलेलं नाहीये. फक्त अर्धा अर्धा चमचा ना साजूक तूप घेतले, का जेणेकरून आहे ना जे काजू बदाम आहेत ना चांगल्यापैकी असं फ्राय होतील. आणि नंतर काय केले, जी जवळपास मी पावशेर ना म्हणजे खवा आणला होता, तो जर खवा आहे ना ते आपल्या काजू बदाममध्ये ॲड केल्याच्या नंतर त्याला आता मी परतून घेते. आणि तुम्ही तर पाहत आहे की आता मी काय केले, जे आपला खवा आहे ना पूर्ण असं मेल्ट झालेला आहे. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये थोडीशी इलायची पावडर ॲड करूया. आणि थोडीशी मी काय केलं ह्याच्यामध्ये माहिती आहे का, थोडीशी नॉर्मली साखर पण ॲड केली होती. कारण काय माहिती आहे का, आपण फक्त चाचणी जी आहे तर वरच्यावर राहिले आणि आतमध्ये टेस्ट तर हवी ना, त्यासाठी मी थोडीशी साखर ॲड केल्याच्या नंतर आता हे ह्याला काय करूया, थंड होण्यासाठी ठेवूया. आणि तुम्ही तर दुसरीकडे पाहत आहे की आता मी काय केले, गॅसचा फ्लेम चालू करून त्याच्यामध्ये ना त्याच्यावरती कढई ठेवली आणि कढई ठेवल्याच्या नंतर इथं मी जवळपास काय केले, चाचणी बनवण्यासाठी ना 1 कप साखर घेतली. आता हे साखरेला काय करायचं आपल्याला, पाक बनवून घ्यायचा आहे. आणि पाकासाठी आता मोठा कप आहे तर छोटा कप मी काय केले, पाणी घेतले आणि काय पूर्ण असं मेल्ट करून घेत आहे. आणि साखरेचा पाक फक्त एका ताराचाच बनवायचा आहे. त्याला काय करायचं, साखर म्हणजे साखर समजा कोणाला जर जमत नसेल तर साखर तयार होती, तर त्यासाठी काय करायचं, लिंबाचा रस थोडासा ॲड करायचा, जेणेकरून साखर लगेचच तयार होत नाही. तर त्यासाठी आपण काय करूया, थोडासा अर्धा लिंबू आहे ते ह्याच्यामध्ये ॲड करूया. ह्याचा पाक तयार होत आहे.
आणि ह्याच्यामध्ये मी काय केलं माहिती आहे का? थोडेसे जे केसर आहेत ते पण ॲड केलेले आहेत, जेणेकरून आपली जी रेसिपी आहे ते खूप छान असं दिसेल बी आणि टेस्ट थोडीशी छान येईल. त्यासाठी काय केले, आता आपला पाक पण रेडी झालाय, ह्याला पण थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. पण आता आहे आपली पीठ मळायची वेळ. तर आपण काय करूया, साधारणपणे इथं मी घेतलेला आहे 1 वाटी मैदा. जर तुम्हाला क्वांटिटी जर जास्त वाढवायची असेल तर पीठ पण तुम्ही वाढवू शकता. तिथं मी काय केले, 1 वाटी घेतलेली आहे मैदा. आता मैदामध्ये थोडंसं चवीपुरतं आपण मीठ ॲड करूया. आता ह्याला थोडंसं आपण काय करूया, मध्ये खड्डा करूया, जेणेकरून काय होईल, जेव्हा तुम्हाला जर तूप वगैरे तेल वगैरे टाकायचं असेल ते इझिली बसेल. तर ते आता मी तर काय केले, ऑइल घेतले. जर तुम्हाला साजूक तूप वगैरे घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता. तिथे मी काय केले, जवळपास म्हणजे 1 वाटीला अर्धे म्हणजे अर्धी वाटी इथं घेतलेलं आहे तेल, जेणेकरून आपल्या ज्या चंद्रकला रेसिपी आहे ना, तर स्वीट अशी ते छान बनतील. आता डायरेक्टली हात टाकायचा नाही, तर काय करायचं, चमच्याच्या साहाय्याने पूर्ण असं एकसारखं करून घ्यायचे आणि ते लगेचच थंड पण होतं आणि नंतर पाणी ॲड करायचं आहे. तर आता पूर्णपणे थंड झाले. आता ह्याला काय करते मी, थोडं-थोडं पाणी टाकून आहे ना, असं पूर्ण असं घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही तर पाहत आहे की थोडंसं पाणी ॲड केलं. आता काय करायचं, हाताच्या साहाय्याने पूर्ण असं मळून घ्यायचं, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ना, तर घट्ट असं राहील. खूप असं लूज करायचं नाही, जेणेकरून म्हणजे काय होतं की तुमची चंद्रकला जी आहे ना, ती व्यवस्थित बनतील. त्यासाठी घट्ट असं पीठ ठेवायचं. पीठ ऑल आपलं जे आहे ना, ते झालेलं आहे. तर आपण ह्याला काय करूया, 10 ते 15 मिनिटं रेस्टसाठी ठेवूया. आणि आपले 10 ते 15 मिनिटं झालेत. आपण हे काय करूया, त्याचे छोटे-छोटे अशा पोळ्या लाटून घेऊया, जेणेकरून आपल्याला इझिली त्याच्यामध्ये जे मावा बनवून ठेवला ते व्यवस्थित बसेल. तर आपण म्हणजे 2 करून घ्यायचे, एक खालच्या साईडला, एक वरच्या साईडला. तर तुम्हाला ही प्रोसेस पूर्ण दाखवत आहे. म्हणजे ना दोन्ही पोळ्या पण आहेत त्या लाटून झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, चमच्याने मावा जे आहे ते व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. तर आपण काय करूया, साईडला ना पाणी लावून घेऊया. म्हणजे कसं असतं, पीठ कडक असतं ना, तर ते इझिली चिटकत नाही, तर ते लक्षात ठेवायचंय. पाण्याच्या साहाय्याने काय होतं की माहिती आहे का, लगेच चिकटल्या जातात. आता त्याला काय करायचंय, दाब देऊन आहे ना व्यवस्थित त्याची किनार जी आहे तर दाबून घ्यायची आहे आणि नंतर आपण त्याला डिझाईन तयार करणार आहोत. आणि ह्याची जी डिझाईन आहे ना, ते पण तुमच्याशी पूर्ण हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर हे कसं तुम्हाला अवघड वाटत असेल, पण कसं 1-2 बनवले की हे पूर्ण आपोआप म्हणजे हे जे सोपे असे वाटतात, की फक्त स्टार्टिंगला बनवताना थोडंसं अवघड जातं. पण आपण ज्यावेळेस बनवायला घेतो ना, त्यावेळेस पूर्णपणे फटाफट बनतात.
आणि मी काय केले पूर्णपणे ना म्हणजे जेवढे आहेत ना तेवढे सगळे मी फटाफट बनवून असे घेतलेले आहेत. तर तुम्हालाही पाहायला भेटतील. तिथं पहा की मी कशाप्रकारे जे आहेत ना पूर्ण असं चंद्रकला बनवून घेतलेलं आहेत. आपण ह्याला काय करूया, आता आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया आणि त्यासाठी मी काय केले, तेल आहे ना तर पूर्णपणे चांगल्यापैकी तापून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम हायच ठेवायचा आहे, जेणेकरून फटाफट हे तळल्या जातात. ह्याला काही वेळ लागत नाही आणि आतमध्ये पण शिजल्या जातात. तर इथं तुम्ही पाहत असाल की 2 ते 3-4 मी काय केलं ह्याच्यामध्ये तेलामध्ये टाकून घेतलेलं आहे. आपण आपण ह्याला आलटी-पलटी असं करून आहे ना, त्याची दोन्ही बाजू आहेत तर चांगल्यापैकी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, ह्याचा जे कलर आहे ना, तर सोनेरी म्हणजे गोल्डन होईपर्यंत, हलकासा लाईट गोल्डन होईपर्यंत ना ह्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे, की खूप असं सुंदर दिसायला पण पाहिजे आणि टेस्ट पण खूप अशी आली पाहिजे. आणि जेणेकरून त्याला कलर जे आहे ना, लाईट गोल्डन होईपर्यंत जर तळले गेले ना, तर काय होतं की क्रश आणि क्रंचीपणा त्याला चांगला येतो. जे त्याचा पापुडा आहे तर तो खूप असा क्रिस्पी होतो. त्यासाठी थोडंसं आपल्याला जळवायचे नाही. फक्त ज्या लालसर कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता हे काय करते मी फटाफट आपले सगळे जे आहे चंद्रकला तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. आपण काय करूया, साईडला काढून ठेवूया आणि दुसरे जे आहेत ते पण ह्याच्यामध्ये टाकून ह्याला पण चांगल्यापैकी फ्राय करून घेऊया. आणि ह्या पण चंद्रकला जे आहेत ना, ते पण चांगल्यापैकी तळल्या गेलेले आहेत. आपण ह्या पण साईडला काढून ठेवूया आणि आता आपण काय करणार आहोत, जे आपण पाक बनवला आहे त्याला थोडासा कोमट करून घ्यायचे, जेणेकरून जो कोमटपणा जे आहे ना, तर आपल्या काय होतं की चंद्रकलाला व्यवस्थित बसेल. थंड असेल तर थंड काय व्यवस्थित लागणार नाहीये. त्यासाठी मी गॅसचा फ्लेम बंद केला, थोडंसं कोमट करून घेतले आणि आलटी-पलटी करून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटच ठेवायचे, जास्त काही ठेवायचं नाही. तर पूर्ण असं ते विरघळून जातात. त्यासाठी काय करायचंय, 2-2 मिनिटच ठेवायचं आणि त्याच्यावरती केसर वगैरे व्यवस्थित आलेलं आहे. पण तो पण पाहू शकता की कशाप्रकारे आपल्या पाकामध्ये चंद्रकला आहेत ना, ते चांगल्यापैकी भिजले गेलेले आहेत. तर बाकीच्या पण आहेत ना, ते पण मी काय करते, फटाफट डीप करून घेत आहे. आणि बाकीच्या जेवढ्या आहेत ना चंद्रकला, मी सगळ्या ह्या पाकामध्येच भिजून घेतलेल्या आहे आणि माझे जे जे आहेत ना पूर्ण असं रेडी झाले चंद्रकला आहेत रेडी झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी हा माझा व्हिडिओ पाहिला असेल त्यांचा मनापासून आभार मानते आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा.